आमच्या या भागामध्ये जवळपास 20 लोकांनी तिकीट मागितली होती चारही कॅटेगरी मिळून आणि सर्वांनी, काही लोकांनी फॉर्म भरले, काही लोकांनी नाही भरले आणि ज्यांनी भरले त्यांनी वापसही घेतले, कारण की ते पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. पक्षाने आमच्यावर विश्वास दिला. तसा हा मतदारसंघ कठीण आहे. या मतदारसंघामध्ये आम्हाला जिंकायचं असेल तर खूप मेहनत करावं लागेल. पक्ष, कार्यकर्ते, आमचे अधिकारी मेहनत करून राहिलेले आहेत आणि ही निवडणूक आम्ही जिंकू असा मला पूर्ण विश्वास आहे. आम्ही चारही उमेदवार ताकदीने सकाळी 8 पासून रात्री 9 पर्यंत एकत्र घुमत असतो. कोणी कमी जास्त करत नाही आणि सोबत जेवढे प्रश्न विचारतात त्यांचं उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि काय करणार आणि काय केलं हेही आम्ही इथे सांगत राहतो. कारण की या मतदारसंघामध्ये आम्हाला गडकरी साहेबांनी, देवेंद्रजींनी आणि इथले आमदार मानेसाहेब होते त्यावेळेस आम्ही इथं एवढा फंड दिलेला आहे. त्याच्यानंतरही गिरीश व्यास आमदार असताना आणि प्रवीण दटके असताना त्यांनी सुद्धा फंड दिला आणि या ठिकाणी अनेक कामं आम्ही केली.
मॅम, तुम्ही उभे आहात, काय बोलाल तुम्ही?
जय भीम, नमस्कार. मी मोहीने रामटेके. मला SC महिला अ गटातून उमेदवारी मिळाली आहे. मी सांगू इच्छिते की
कुठल्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही निवडणूक लढताय?
मुद्द्यांना म्हटलं म्हणजे आता इथे आम्ही 4-5 दिवस झाले आम्ही प्रवास निरंतर आम्ही चारही उमेदवार प्रवास करत आहोत. पण प्रत्येक ठिकाणी आम्ही बघत आहोत की खूप समस्या आहेत. इथे विकास म्हटलं म्हणजे एक शून्य आहे आणि भरपूर ठिकाणी समस्या आहेत. आम्ही पाहतो रोडाची समस्या, नळाची, पाण्याची आणि भरपूर समस्यापासून इथे लोक म्हणजे कसं लढत आहेत. तर आमचा तेच समोर हे राहील की प्रत्येक जनतेला आम्ही विश्वास देतो की त्यांच्या ज्याही समस्या आहेत त्या आम्ही सगळे चारही मिळून आम्ही ते सगळं पूर्ण त्यांचे जे पण समस्या आहेत त्यांना पूर्ण करायची पूर्णपणे आमची तयारी आहे.
विजयाचं समीकरण काय आपलं?
आमचे जे भारतीय जनता पक्षाचे जे आपले बूथ लेवलपासून जे कार्यकर्ते आहेत, प्रभाग क्रमांक 6मध्ये इथे आमची टीम एकदम मजबूत टीम आहे आणि एक बूथ कार्यकर्त्यापासून आमच्या आणि मोठ्या पदाधिकारीपर्यंत सगळे आमचे पदाधिकारी इथे एकदम खूप जोमाने मेहनत करत आहेत. तर मला खात्री आहे आणि विश्वास आहे प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर की इथून अवश्य या आम्ही चारही उमेदवार पूर्णपणे निवडून येऊ.
मॅम, तुम्ही सुद्धा उभे आहात.
मी अश्विनी चंद्रकांत सदावर्ते. मी आज पहिल्यांदा राजकारणात आली आहे. मी प्रभाग क्रमांक 6 ओपनमधून आहे. जे आहे की मी चांगल्यासाठी, मी लोकांच्या भल्यासाठी म्हणजे निघाली आहे. मी माझ्या जे काही फळ आहे ते माझ्या नवऱ्याच्या ह्याच्यानी आहे.
आणि प्रभागातील ज्या समस्या आहेत त्या दूर करणं.
ते प्रभागाची समस्या मी दूर करेल आणि जे साथ दिली आहे त्यांनी माझ्या ह्याच्यात, त्यांच्या माझ्या हजबंडच्या ह्याच्यानी जे सगळं काही येतं त्याचे फळ मला सामोरच्याहून मिळाले पाहिजे.
धन्यवाद.
सर, काय बोलणार तुम्ही? काय मतदारांना तुम्ही आवाहन करणार?
मी मतदारांना हे आवाहन करेल की या भागातला विकास करायचा असेल, कारण की आमची केंद्रामध्येही सरकार आहे, राज्यामध्येही आहे, मागच्या वेळेस महानगरपालिकेमध्येही आमची सरकार होती आणि यावेळेस आम्ही या भागातले जे प्रश्न आहेत ते प्रश्न मला माहीत आहे, कारण मी अनेक वर्षापासून या भागामध्ये काम करतो.
कुठले मुद्दे आहेत? कुठले मुद्दे आहेत?
त्याच्यामुळे इथले जे काही प्रश्न असतील, लोकांचे जे महत्त्वाचे प्रश्न असे आहेत की या ठिकाणी लाईटचे प्रश्न आहेत, गटर लाईनचे प्रश्न आहेत, काही ठिकाणी मालकी हक्क, ज्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी मालकी हक्काचे पट्ट्याचा विषय आहे. हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न अगोदरच्या नगरसेवकांनी म्हणजे विशेषतः BSP काँग्रेसचे जे नगरसेवक होते त्यांनी कधीही विकासाकडे लक्ष दिलं नाही, त्यांनी स्वतःकडे लक्ष दिलं. पण आम्ही पहिल्यांदा लोकांकडे लक्ष देऊ आणि इथले प्रश्न सोडवण्यासाठी जे काही करता येईल ते करू.
हाँ
एक मिनिट. उत्तर नागपुरात भारतीय जनता पार्टीचे संघटन वाढवण्यात आपला सिंहाचा वाटा आहे आणि पक्षाने आपला बऱ्याच वर्षानंतर सन्मान केला. कसं वाटतं आपल्याला?
मला बरं वाटतंय, पक्षाचं मी या ठिकाणी ऋणी आहे, कारण की 22 वर्षानंतर या ठिकाणी OBC मतदारसंघ झाला आणि पक्षाने माझ्यावर विश्वास केला, त्याच्यामुळे मी खुश आहे. आणि संघटन वाढवण्यासाठी जे काही करायचं असेल.
सर, आप भी खड़े हुए चुनाव में, क्या मुद्दे लेकर आप चुनाव लड़ रहे हो सर?
मैं राजेंद्र सिंह बाबरा, प्रभाग 6 से मुझे ओपन से भारतीय जनता पार्टी ने टिकट दी है और मेरे साथ में भोला सहारे जी, मोहिनी रामटेके और सना जी की वाइफ को दी गई है. हमारा मुद्दा एक यही है कि अभी तक ये प्रभाग में जितने भी नगर जो भी चुन के आए कांग्रेस हाथी वाले, इन्होंने कोई विकास ही नहीं किया. जैसे गार्डन के लिए आरक्षित जगह की गई हुई है बुढ़ाजी नगर में, वो आज गार्डन वैसे ही पड़ा है. उसके बाद में लाइटें, पानी की लाइन, कहने कोई विकास ही नहीं कर सके. तो मेरा एक ही मुद्दा है कि हमारी जो पार्टी में जो जिसको भी टिकट मिलती है, हमारा संगठन साथ में रहता है और हमारे को फंड की कोई समस्या इसलिए नहीं है कि हमारे आमदार है, हमारे खासदार है, हम उनसे फंड लाके, MLC fund लाके कम कर सकते हैं. यानी जनता जो बोले हमारे को विकास ये काम नहीं हो रहा, हम तुरंत करने का बिल्कुल हमको इन्हें उसकी टेंशन नहीं. मेरा मेन मुद्दा प्रभाग 6 की जनता से कहना है कि आप कमल को देखिए, उससे विरोध मत कीजिए, इसको वोट नहीं देना है. आप अगर वोट नहीं देते हो फिर 5 साल आप ही बोलते हो हमने तो चुन के लाया है, वो काम ही नहीं करते, मिलते ही नहीं. अरे आप अपना वोट का मतदान सही ढंग से तो कीजिए. एक बार कमल को देखिए दीजिए आप, आपका काम भी होगा और जब आप हमको बुलाएंगे तो हम आपके लिए तत्पर रेडी रहेंगे. हमारी पार्टी में एक चीज ऐसी है कि अगर हम काम नहीं करें तो हमारे अध्यक्ष के पास जाके आप हमारी कंप्लेंट कर सकते हो. अध्यक्ष के बाद गडकरी साहब के पास हमको वहां से डांट पड़ेंगे, हमको तुरंत काम करना पड़ेगा.
बाकी पार्टी का कोई तो बाप ही नहीं है. अगर वो काम नहीं करता तो जनता किसके पास जाएंगी? अपने घर में बैठी रहती और बोलेंगे अरे काम ही नहीं करता. इसलिए हमारी पूरी डोर ऊपर तक के है. तो मेरा एक ही कहना है यहाँ प्रभाग 6 की जनता से कि एक बार आप ये मत देखिए कमल, बस आप चारों कमल दीजिए, विकास भी मिलेगा, हम तत्पर तैयार रहेंगे. कोई भी समस्या हमसे हल नहीं होंगी, हमारे नेता लोग से हम हल करा के देंगे. यही मैं आपसे बोलते विनती करता हूँ कि एक बार आप कमल को दीजिए, सब भूल जाइए जात पात ये वो कि ये नहीं चलता वो नहीं.
विकास के लिए कमल को मत दीजिए, आपका ऐसा कहना.
मेरा मत कहना है कि अब विकास की खातिर आपकी समस्या हल करने के लिए आप कमल को दीजिए, यही मेरा कहना है. धन्यवाद.
डायरेक्ट लाईव्ह टाकलं मला.
हो.